अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला मार्गशीर्ष महिना सुरू आहे. अतिपवित्र महालक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा हा महिना मानला जातो आणि हा आपला पवित्र महिना सुरू आहे. बघता बघता आपले मार्गशीर्ष गुरुवारचे तीन गुरुवार झालेले आहेत आणि आता येणारा जो आहे तो चौथा गुरुवार आणि त्यानंतर जो आहे तो पाचवा गुरुवार. म्हणजे यंदा आपले दोन हजार तेवीसमध्ये सांगितल्याप्रमाणे तीन गुरुवार आपले जे आहे ते दोन हजार तेवीसमध्ये आले होते डिसेंबर महिन्यामध्ये आणि दोन गुरुवार हे नवीन वर्ष म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच नवीन वर्ष आज सुरू झालेलं आहे. तर ह्या जानेवारी महिन्यामध्ये दोन गुरुवार आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातले. तर यंदा पाच गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे आलेले आहेत. तर या पाचव्या गुरुवारी आपल्याला सगळ्यांना सगळ्या ताईंना महिलांना माहिती असेल की अमावस्या आलेली आहे. तर आता खूप ताईंच्या मनामध्ये असा प्रश्न असेल किंवा संभ्रम असेल की आता शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं, अमावस्या आलेली आहे, मग अमावस्या आहे तर आम्ही उद्यापन करावं का, पूजा मांडणी करायची का, की दुसऱ्या दिवशी गुरुवार दुसऱ्या त्यानंतरच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावं का? खूप खूप प्रश्न असतील. आणि आता ही या वर्षीची गोष्ट अशी नाहीये की अमावस्या दिवशी उद्यापन आलंय. असे भरपूर वर्षे गेली आहेत मागील वर्षी की ज्या वेळेस उद्यापन मार्गशीर्ष गुरुवारचा आणि अमावस्या एकाच दिवशी आलेले आहेत. पण काय होतं ना, खूप ताई घाबरतात की अमावस्या आहे, आम्ही करू की नाही, कसं करावं, पूजा मांडणी करावं का, उद्यापन करावं का, कारण की अमावस्या आहे. खूप लोक अमावस्या आले की घाबरतात. अमावस्या आले की म्हणजे ह्या काही काही गोष्टी करत नाहीत किंवा बाहेर पडत नाहीत किंवा शुभ कार्य करत नाहीत, असे खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात किंवा भीती असते की नाही करावंच काही चांगल्या गोष्टी, उद्यापन सुद्धा करू नये असं खूप ताईंना वाटतं. पण आता हेच सांगेल की आता पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे तर उद्यापन करावं का, नंतर त्या दिवशी आपण पूजा मांडणी करावी का, की आपण दुसऱ्या नंतर येणार त्यानंतर येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करावं, ह्या सगळ्या प्रश्नांची माहिती उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलेही प्रश्न पडणार नाहीत. आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपले येणारा जो चौथा गुरुवार आहे आणि त्यानंतर आपला अकरा डिसेंबर सॉरी अकरा जानेवारीला आपला पाचवा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी अमावस्या आलेली आहे. आता सर्वप्रथम मी तुम्हाला अमावस्या कधी सुरू होणार आहे ती तिथी तुम्हाला सांगते. आता अमावस्या तिथी ही जी आहे मार्गशीर्ष महिन्यातली ही जो संपणार आहे तो दहा जानेवारीला रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी अमावस्या सुरू होईल. म्हणजे सांगते बुधवारी दहा जानेवारी बुधवारीला रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी अमावस्या ही चालू होणार आहे. ती अकरा जानेवारीला गुरुवारी सायंकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटापर्यंत ही अमावस्या राहणार आहे. त्याच्यामुळे गुरुवारी दिवसभर ही अमावस्या असेल. तर आता या दिवशी आपण उद्यापन करावं का, तर हो, सगळ्या ताईंना मी विनंती करेल की हो, या दिवशी तुम्ही उद्यापन करा. असं आपल्या मनाने कुठेही काही समजूत घालू नका की नाही अमावस्या आहे, मी आम्ही दुसऱ्या दिवशी करा करू उद्यापन किंवा आधीच करून घ्यावं, चौथ्या गुरुवारीच उद्यापन करून घ्यावं की काय, असं कुठल्याही मनाने नियम बनवू नका. शास्त्रानुसारच सांगितलेलं आहे की जरीही त्या दिवशी अमावस्या आली असेल, काहीतरी असेल ना कारण, कारण की अमावस्या ही वाईट नसते. आपण आपल्या वर्षभरातला सगळ्यात मोठा सण जो आहे हिंदू धर्मातला दिवाळी सण, हा आपण कधी साजरा करतो तर अमावस्येला साजरा करतो. अमावस्येला आपण बरोबर संध्याकाळी जी तिथी असते त्या तिथीलाच लक्ष्मीपूजन करतो, लक्ष्मी मातेचं आगमन घरामध्ये करतो, माता लक्ष्मीची पूजा अर्चा आरती नैवेद्य सगळ्या गोष्टी करतो. त्या दिवशी आपण अमावस्येला घाबरतो का लक्ष्मीपूजनाच्या, दिवाळीच्या? नाही. मग ह्या बाकीच्याच अमावस्येला का घाबरायचं? त्या दिवशी एखादी तिथी आली तर, आपली उद्यापन आलं तर नाही घाबरायचं. अमावस्या ही वाईट नाही आहे, उलट अमावस्या ही लक्ष्मी प्राप्तीसाठीच ही अमावस्या आहे. उलट चांगला योग आहे की अमावस्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेचं आगमन घरामध्ये करायला मिळणार आहे, लक्ष्मी मातेची पूजा अर्चा आपल्या हातून होणार आहे आणि त्यातल्या त्यात उद्यापन देखील आपल्याला त्या दिवशी करता येणार आहे. अतिशय अतिशय हा चांगला दिवस आहे आणि चांगला मुहूर्त पण आहे, काही वाईट नाही आहे. अमावस्या असेल आणि त्या दिवशी पाचवा गुरुवार असेल, उद्यापन करायचं असेल, ह्या काही गोष्टी ज्या जुळून आल्या आहेत त्या बरोबर शास्त्रानुसार काहीतरी एक तथ्य म्हणजे तथ्य असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जुळून आलेले आहेत. म्हणजे कुणी कुणीही असं घाबरून जाऊन नंतर वगैरे करू नका उद्यापन किंवा आधीही करून घेऊ नका. त्याच दिवशी म्हणजेच अकरा जानेवारीला तुम्ही सकाळी सकाळी उठा, पूजा मांडणी करा, पूजा वाचून घ्या किंवा संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा, उद्यापन संध्याकाळी करा किंवा दुपारी पण करा, काहीही हरकत नाही, काही घाबरायचं नाही. हे बघा, एखादा पा समजा पावसाळा आहे, पावसा पाऊस असा विचार करतो का की नाही आज अमावस्या मी पडणार नाही, असा काही विचार करतो का? किंवा एखादा बाळ जन्म घेताना विचार करून येतं का की अमावस्या आहे या दिवशी मी जन्म घेणार नाही, उद्या जन्म घेतो. किंवा एखाद्याला मृत्यू जरी आला तर तो अमावस्या बघून नाही येत, असं नाही की आज अमावस्या आहे, पौर्णिमा, मी आज नाही मृत्यू म्हणजे आज नाही मरण यावं, नंतर मरण यावं, असं काहीही नसतं, काही नसतं. उलट अमावस्या चांगलीच आहे, काही वाईट नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ह्या शास्त्रानुसार विधीपूर्वक सगळ्या ठरवलेल्याच गोष्टी असतात. त्यामुळे मनाने कुठल्याही गोष्टी करू नका, मनाने कुठल्याही दिवशी उद्यापन करू नका. जो तिथी आली आहे पाचव्या गुरुवारी त्या दिवशीच उद्यापन करा. अतिशय शास्त्र तुम्ही जसं सागर संगीत उद्यापन करता महालक्ष्मी मातेच्या उद्या पूजेच्या उद्यापनाचं, ते तसं सगळं करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला उद्यापन म्हणजे कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला उद्यापन करावं की नाही याबद्दल माहिती मिळाली असेल, अमावस्या तिथी कधी चालू होणार त्याबद्दल पण माहिती मिळाली असेल. आता थोडक्यात सांगते की तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे. सकाळी लवकर सुचीभूत व्हायचं आहे. आपलं पूजा मांडणी असेल, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जे कोणी सकाळी मांडते मांडत असेल पूजा सकाळी मांडून घ्या, कथा वाचून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या, किंवा संध्याकाळी करणार असाल जॉबवरून आल्यावर किंवा प्रदोष काळात तुम्ही पूजा करत आलेली आहात तर त्या टायमिंगला करा, चालेल. ते सगळं झालं, नैवेद्य झालं, आपली कथा वाचून घ्यायची, आरती करायची आहे. आणि आरती करून झाल्यावर आपल्याला पाच सात अकरा अशा सुवासिनींना आपल्या हळदी कुंकाला बोलवायचं असतं. आणि आपण त्यांना यथासांग तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही त्यांची पाच जणींची, त्या सात जणींची किंवा अकरा जणींची ज्या महिला तुम्ही बोलवल्या आहेत हळदी कुंकाला उद्यापनाला, त्या तुम्ही ओटी भरू शकता खणानारायणांनी ब्लाऊज पीस देऊन तुम्ही तुमचे यथासांग यथाशक्ती, असं बंधन नाही आहे, यथाशक्ती मी म्हणते आहे. त्या पाच ज्या पाच जणी किंवा सात जणी ज्या आपल्या घरामध्ये येणार आहे ते देवीचं स्वरूप मानायचं आहे. त्यांचे पा पाय वगैरे धुवून त्यांचं बरोबर तुम्ही सागर संगीत त्यांचं स्वागत करायचं आहे. नंतर हळद कुंकू लावून त्यांची आरती करायला आरतीही करू शकता. आणि त्यांना तुम्ही यथाशक्ती खणानारायण त्यांची ओटी भरू शकता. नाही शक्यता एक देवीला जे प्रिय असतं शा साधं शृंगार त्यातली काही एखादी वस्तू तुम्ही त्यांना भेट म्हणून त्या दिवशी देऊ शकता. एखादी कुमारिका आली तर कुमारिकेलाही सुद्धा तुम्ही एखादा गजरा हळद कुंकू लावून किंवा तिचे पाय धुवून तिला नमस्कार करून तिला तुम्ही गजरा वेणी जे काही असेल साज जे साज शृंगार असतो देवीचा तर तो तुम्ही त्यांना भेट करू शकता. कारण की ज्या घरी येणार आहेत हळदी कुंकाला आपल्या घरात या स्त्रिया या देवीचं स्वरूप आहे, त्याच्यामुळे असं मानूनच आपल्याला त्यांचं तिथे यथासांग त्यांचं आपल्याला त्यांची म्हणजे जी काही हळद कुंकू ओटी भरणे, त्यांना गोड काहीतरी नैवेद्य, आपण जो देवी माता लक्ष्मीला जो खीर हा नैवेद्य प्रिय आहे तो खीर सुद्धा तुम्ही त्या त्या सवाष्णींना देऊ शकता, कुमारिकेला देऊ शकता. आणि जर तुम्ही जर आता ह्या ह्या गोष्टी तुम्हाला कुमारिका सवाष्ण भेटला तर ठीक आहे, तर पण नाहीच भेटला कोणी कुमारिका ना म्हणजे सॉरी कोणी सवाष्ण तुम्हाला भेटलीच नाही, एक जरी सवाष्ण भेटली तर त्या एक सवाष्णाला तर जर तुम्ही ओटी भरा, हळद कुंकू लावा, पोथी द्या, फळ द्या, खीर गोड म्हणून खीर त्यांना नैवेद्य म्हणून द्या खायला, आणि त्यांना यथासांग त्यांचं व्यवस्थित त्यांचं खणा आणि ओटी भरून त्यांना पाठवणी करा. अशा प्रकारे तुम्ही एक सवाष्ण जरी भेटली तरी चालेल. पण अशा प्रकारे काही ठिकाणी तर सवाष्ण भेटतच नाही, भेटणार नाही असं होणार नाही, पण भेटणार भेटतेच, पण नाहीच भेटली, एकही सवाष्ण नाही भेटली यायला घरी घरी किंवा कोणी यायला तयार नसेल तर तुम्हाला काय कर, किंवा काही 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 जणांना अडचणी असेल, कोणी लग्न स्थळाला बाहेर गेलं, कोणी नाहीच आहे समजा आजूबाजूला आपल्या यायला, तर काय करायचं, सरळ आपल्या गा गावामध्ये किंवा शहरामध्ये किंवा घराच्या जवळपास जिथे कुठे महालक्ष्मीचं मंदिर असेल त्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरात तुम्ही जा, तिथे जाऊन तिची खणानारायणी ओटी भरा आणि तिथे तुम्ही तिना विनंती करा, अशी म्हणजे प्रार्थना करा की तुमची मी आज मला एकही कोणी सवाष्ण स्त्री नाही भेटली म्हणून मी आज तुझी इथे येऊन खणानारायणी ओटी भरते आहे, ती स्वीकार कर, अशी तुम्हाला प्रार्थना तिथे करता येईल. त्याचबरोबर हे उद्यापन झालं, तुम्हाला पाच जणांना जेवू घालायचं तर तुम्ही जेवू सुद्धा घालू शकता, कारण की हे महालक्ष्मीचं व्रताचं उद्यापन आहे. तुम्ही यथासांग तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. मी फक्त थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितली कशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. तर ते झालं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आता उद्यापन झालं, संध्याकाळी स्त्रिया येऊन गेल्या, हळदी कुंकाला सगळं झालं की रात्रीच पूजा उचलायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी पौष महिना लागतो मान्य आहे, पण रात्री रात्रभर ती पूजा आपल्या घरामध्ये माता महालक्ष्मीला आपल्या घरामध्ये तिथे राहू द्यायचं आहे पूजेच्या स्वरूपामध्ये, तिला लगेच आपल्याला पूजा उचलून घ्यायची नाही आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा जानेवारीला आपल्याला सकाळी सकाळी आपण स्वतः स्वतः सुचिरभूत व्हायचं आहे, ती जागा ती स्वच्छ करून घ्यायची आहे माता लक्ष्मीच्या पूजेसमोरची आणि तिथे धूप दीप लावायचा आहे, माता लक्ष्मीची आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे काहीतरी आणि त्यांना आरती करायची आहे आणि अक्षदा हातामध्ये घेऊन प्रार्थना करायची की हे माता महालक्ष्मी, काही जर ह्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पाच गुरुवारी तुझी पूजा अर्चा करताना किंवा या महिन्याभरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही चूकभूल झाली असेल माझ्या हातून, काही सेवेमध्ये थोडाफार क कमी राहिली असेल तर ती भोळ्या भाबड्या या भक्ताला माफ कर आणि झालेली सेवा, झालेली पूजा अर्चा जी काही केली असेल ती सगळी तुझ्या चरणी अर्पण करते आणि काही चूक भूल झाली तर माफी माफी असावी आणि तू सदैव माझ्या घरामध्ये तुझा वास असावा, अष्टलक्ष्मी मातेचा माझ्या घरामध्ये वास असावा आणि सदैव तुझ्या कृपा आशीर्वाद माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या घरावरती असावा अशी तिला प्रार्थना करायची आहे. आणि तिला असं सांगायचं आहे की दरवर्षी या अशा मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी तुझं मी घरामध्ये आगमन करेल, पूजा अर्चा करेल अशी तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि ते जे अक्षदा आहेत क्षमा प्रार्थना करायची आहे आणि अक्षदा त्या सगळ्या पूजेमध्ये जे साहित्य मांडलं आहे ते सगळ्यांवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता ते जे साहित्य आहे पूजेचं साहित्य त्याचं काय करायचं, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये की जे फुलं आहेत म्हणजे फुलं पानं जी आहेत ती जी ती ती तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायची आहे. ज्या अक्षदा आहेत त्या अक्षदा ज्या काही पूजेमध्ये वापरल्या त्या सगळ्या अक्षदा गोळा करायच्या, टाकून द्यायच्या नाही. एक तुम्ही पक्षाला खाऊ घाला किंवा ते जे अक्षदा आहेत वापरलेला त्याची तुम्ही खीर करून खाऊ शकता घरामध्ये सगळेजण. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती तिथे जागेवर ठेवायची, अन्नपूर्णाची मूर्ती जागेवर ठेवायची, श्रीयंत्र जागेवरती ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर जे कलश आहे आपण जिथे माता महालक्ष्मीचं रूप मांडलेलं होतं कलशामध्ये नारळाला ते ना ते काढून घ्यायचं आहे. ते सगळं स्वच्छ करून आपण एका जागेवर ठेवून द्यायचं आहे, बांधून स्वच्छ करून, कारण की पुढल्या वर्षी आपल्याला ते वापरायचं असतंच. म्हणजेच मुकुट वगैरे जे काही आपण अलंकार देवीला वापरले आहेत ते म्हणते मी. पण जे काही हळकुंड जेव्हा जे काही ओटीचं आहे ते सामान, ते साहित्य तुम्ही जे आहे ते सगळं तुम्ही देवीच्या मंदिरातून तिथे तुम्ही अर्पण करू शकता. नंतर तुम्ही जी काही त्याच्यामध्ये कलशामध्ये पाणी आहे ते स्वच्छ एक फूल घ्यायचं किंवा पान घ्यायचं, ते घरामध्ये शिंपडायचं आहे पान पाणी ते कलशामधलं आणि प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरती शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी तुम्ही झाडाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जे नारळ आहे जे नारळ फोडून खायचं नाही आहे तर तुम्ही ते पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला का कळालं असेल की त्या साहित्याचं काय करायचं. आणि ते कलशातले जी पानं आहे ती लगेच टाकून द्यायची नाही आहे. जी पाच पानं किंवा पाच दगडे आपण झाडाचे ठेवले असतील ते तुम्ही पाच दिशेनं पाच बाजूंना ते ठेवायचे आहेत. आणि ते दुसऱ्या म्हणजे बारा जानेवारीला दिवसभर ते आपल्या घरामध्ये पाच दिशेला पाच पानं ते पाच दगडे ठेवायचे आहेत, माता महालक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून ठेवायचे आहेत. आणि नंतर म्हणजेच आपल्याला शुक्र म्हणजेच आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच आपल्याला शनिवारी म्हणजेच तेरा जानेवारीला ती पण निर्मला वाहून प्रवाहित करून द्यायची आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उद्यापन किंवा अमावस्या आहे उद्यापन करावं का, उद्यापन कसं करावं, त्याचबरोबर तुम्हाला ते जे पूजेमध्ये साहित्य मांडलं आहे ते दुसऱ्या दिवशी आपण कसं विसर्जन करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेलच. अशा प्रकारे तुम्ही येत्या जे पाचवा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार, त्या दिवशी अमावस्या आली आहे म्हणून घाबरून जायचं नाही आहे. तर आपल्याला उलट यथासांग सागर संगीत त्या दिवशी उद्यापन करायचं आहे आणि माता महालक्ष्मीची पूजा मांडणी देखील करायची आहे. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.